मौजे नांदूर येथील आदर्श समाजभूषण प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब एकनाथराव इंगळे पाटील इंगळे, मुक्काम पोस्ट नांदूर यांच्याकडील भव्य टांगा शर्यतीमधल्या घोडा खिल्लारी बैलच्या आदर्श संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नावाजलेले आदर्श बाळासाहेब एकनाथराव पाटील इंगळे, मौजे नांदूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी ह्या घोड्याच्या बच्च्यापासून तर खिल्लारी बैलाच्या बच्च्यापर्यंतची जोड टांगा शर्यतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर नावलौकिक लोकप्रसिद्ध सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये परिचित असल्याने त्यांच्या कृतीचा आराखडा म्हणून ही खिल्लारी जोड आणि बैल आपल्यासमोर आम्ही दाखवित आहोत. तरी संपूर्ण सिन्नर असेल, नाशिक, निफाड, मालेगाव, महाराष्ट्र राज्यामध्ये असा हा एक घोडा खिल्लारी जोडी टांगा शर्यतीमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक बक्षीस पटकावलेले आहेत. म्हणून त्यांच्या या परिसरातल्या आमच्या मग सावरगाव असतील, उत्तमराव पवार, माजी आमदार लोकनेते नेते मारोतरावजी पवार, त्यांचे पुतणे उत्तम तात्या, भाडगाव नवनाथ अण्णा सोनवणे, पाटाजवळील अंतरवेली, धुळगाव जनार्दन पाटील दरेकर, शिवाजी पाटील सांबरे यांच्या रवी पाटील सांबरे दरेकर, रवींद्र दरेकर यांनी हा सर्व एक संपूर्ण महाराष्ट्राच्या पलीकडे लोकप्रसिद्ध नावलौकिक असलेल्या टांगा शर्यतीसाठीचा जो हा एक प्रसंग डोळ्यासमोर ठेवला, हा घोडा देखील पूर्ण लाडका आहे. त्याचे सदृश्य आम्ही आपले आवडते लोकप्रिय आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपला समोर मांडत आहोत. भव्य खिल्लारी जोड.